नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण वाढलं असून बंगालच्या उपसागराबरोबरच अरबी समुद्रातही मोठ्या प्रमाणात बाष्प निर्माण होऊ लागलं आहे. त्यामुळे एकूणच वातावरण बदलण्याची शक्यता आहे. सध्या मुंबईसह पालघर, ठाणे, कल्याण या सर्व भागामध्ये जोरदार पावसाळी वातावरण वादळी वाऱ्यांसह सुरू झालेलं आहे. आज 7 तारखेचा अंदाज बदलला असून महाराष्ट्रामध्ये खास करून विदर्भ आणि मराठवाड्यात आज जोरदार पावसाची शक्यता आहे. शिवाय कोकण किनारपट्टीलाही जोरदार पाऊस होईल असा अंदाज आहे. मराठवाड्याबरोबरच उत्तर महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यात किंवा धुळे जिल्ह्यातही पावसाची शक्यता आहे. हे पावसाळी वातावरण मध्य महाराष्ट्राकडे किंवा उत्तर महाराष्ट्राकडे उद्या सरकण्याची शक्यता आहे. म्हणजे विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं हे पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. या वातावरणाचा प्रभाव विरळ स्वरूपात महाराष्ट्रामध्ये 9 तारखेलाही असणार आहे. त्यामुळे विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. स्थानिक पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं 10 तारखेलाही राहणार आहे. तीच परिस्थिती आपण 11 तारखेलाही बघतो. पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा, कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता 11 तारखेला आहे. आपण केवळ आज 5 दिवसाचा अंदाज बघणार आहोत. यापुढे म्हणजे पुढील 5 दिवसामध्ये महाराष्ट्रात सातत्याने स्थानिक पावसाचं वातावरण राहणार आहे. पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे. त्यामुळे यापुढे जुलैतील चांगल्या पावसाचे संकेत आले आहेत. मान्सून पुन्हा एकदा आजपासून सक्रिय होईल. स्कायमेटने देखील 7 तारखेला कोकण, विदर्भ आणि मराठवाड्याचा पूर्व भाग, दक्षिण भाग या ठिकाणी पावसाचा अंदाज दिलाय. त्याचबरोबर जळगाव जिल्ह्यातही पूर्वेकडून पावसाची शक्यता आहे. या पावसाच्या प्रमाणात 8 तारखेला वाढ होऊन संपूर्ण मराठवाडा, विदर्भ असे पावसाळी वातावरण वाढणार आहे. याचा प्रभाव स्थानिक स्वरूपामध्ये पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असंही राहण्याची शक्यता आहे. या पावसाच्या प्रमाणात 9 तारखेला वाढ होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक पावसाला अनुकूल वातावरण झाल्यामुळे ठिकठिकाणी जोरदार, काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो.
या पावसाच्या प्रमाणात जरी घट होताना 10 तारखेला दिसत असली तरी स्थानिक पावसाला अतिशय पोषक वातावरण तयार होत आहे. त्यामुळे हलक्या मान्सून सरी महाराष्ट्रात होत राहतील. थोड्याफार फरकाने तीच परिस्थिती 11 तारखेलाही असेल. एकूणच 12 तारखेपासून पुढे सातत्याने पावसाचं वातावरण वाढत जाणार आहे. आपण धावता अंदाज जरी बघितला तर 13 तारखेला कोकणात पाऊस वाढतोय, 14 तारखेला मराठवाडा, विदर्भ, कोकण असं पावसाचं वातावरण वाढतंय. 15 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. तर अशा पद्धतीने पुढे प्रत्येक दिवशी जुलैमध्ये पावसाचं प्रमाण वाढत जाण्याचा अंदाज येतोय. ECMWF मॉडेलने आज विदर्भ, मराठवाडा, काही प्रमाणात पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणातही जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. 8 तारखेला हे पावसाचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्र व्यापेल आणि जोरदार पाऊस महाराष्ट्रात या दरम्यान होईल असा अंदाज आहे. काही ठिकाणी अति जोरदार पावसाची शक्यता आहे. एक हलकासा कमी दाब महाराष्ट्रात येतोय. शिवाय गोव्याच्या दरम्यान एक अरबी समुद्रात एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होत आहे. या सर्व याच्या पार्श्वभूमीवर 9 तारखेलाही महाराष्ट्रात जोरदार पाऊस राहील असा अंदाज आहे. संपूर्ण भारतात नजर टाकता केवळ महाराष्ट्रामध्येच याचा प्रभाव अधिक आहे. या वातावरणाचा पावसाळी प्रभाव 10 तारखेलाही सातत्याने राहणार आहे. त्यामुळे पाऊस लगेचच कमी होणार नाही. पावसाचा जोर कमी झाला तरी महाराष्ट्रात स्थानिक पावसाचं वातावरण हे 11 तारखेलाही असणार आहे. 12 तारखेलाही महाराष्ट्रात हलक्या स्वरूपाचा पाऊस राहणार आहे, परंतु 13 तारखेपासून दोन्ही समुद्रांमध्ये वातावरण बदलणार आहे आणि त्यामुळे जुलैतील चांगल्या पावसाचे संकेत आता येऊ लागले आहेत. दोन्ही समुद्रात आपण पुन्हा एकदा नव्याने कमी दाबाचं वातावरण तयार होताना बघतो, जे महाराष्ट्रासाठी अतिशय पूरक आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राकडे हे वातावरण पुन्हा सरकणार आहे. आपण सध्या महाराष्ट्रातील परिस्थिती बघतो. पालघर, मुंबईला जोरदार संततधार पाऊस चालू आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर याच्या बऱ्याच भागात रिमझिम पाऊस आहे. सध्या आपण बघतो वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नांदेड, लातूर, सोलापूरच्या काही भागात, धाराशिवच्या काही भागात, बीडच्या काही भागात, परभणी, जालन्याच्या काही भागामध्ये, त्याचबरोबर अकोला, अमरावतीच्या काही भागामध्ये हलक्या ते मध्यम मान्सून सरी या ठिकाणी बरसत आहेत. आज दुपारी नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात 1000 हेक्टोपास्कल पुणे, सातारा, लातूर या सर्व भागात 1002 हेक्टापास्कल, तर सांगली, कोल्हापूर, गोव्याच्या भागात 1004 हेक्टापास्कलचा हवेचा दाब राहणार आहे आणि हा पावसास अतिशय अनुकूल आहे. पुढील पावसाचा अंदाज 5 दिवसासाठी बदलतोय. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली या जिल्ह्यातही पावसात जोर राहणार आहे. नांदेड, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, लातूर, धाराशिवमध्ये देखील पावसाचा प्रभाव राहणार आहे पुढील 5 दिवसामध्ये. अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, सातारा, पुणे, नाशिकच्याही बहुतांश भागात पावसात जोर राहणार आहे. सांगली, कोल्हापूरमध्ये बऱ्याच भागात पाऊस राहील. संपूर्ण कोकण किनारपट्टीला केरळ ते सुरत असलेल्या कमी दाबाचा प्रभाव, संततधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे पावसाचं प्रमाण कोकणात वाढेल. कोकण किनारपट्टीला मान्सून सक्रिय झाला असून महाराष्ट्रातही त्याचा प्रभाव वाढला आहे. आज दिवसभरात दक्षिण कोकणासहित पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आणि विदर्भातीलही सर्व जिल्ह्यांमध्ये, खास करून पूर्व विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे 7 तारखेला मान्सून महाराष्ट्रात सक्रिय होईल आणि मान्सून सरी बरसतील असा अंदाज आहे. 8 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव वाढणार आहे. संपूर्ण कोकण, उत्तर महाराष्ट्र यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगावच्या बहुतांश भागात, नाशिक जिल्ह्यातही पावसाचं प्रमाण आज उद्या वाढणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागातही, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोलीमध्येही पावसाचं प्रमाण वाढणार आहे. एक हलकासा कमी दाब महाराष्ट्रावर सक्रिय होणार आहे. विदर्भातही पावसाचं प्रमाण दुपारनंतर वाढेल. एकूणच पावसाचा प्रभाव वाढत असल्यामुळे महाराष्ट्रात काही विभागात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता, काही विभागात मुसळधार पावसाची शक्यता या 2 दिवसात आहे.